परवा दिवशी कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या वार्षिक सभेमध्ये, वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आमचे सहकारी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष माजी आमदार आप्पासाहेब सातकरांचे चिरंजीव हिरामनांना सातकर यांनी बाजार समितीच्या एकंदरीतच राजकारणात किंवा निवडणुकीच्या संदर्भामध्ये तिथं जे काही प्रश्न विचारले आणि त्यांच्यावरती जे दडपशाहीचा जो काही प्रकार त्या दिवशी घडला, त्या दिवशी दुर्दैवाने आम्ही काही मंडळी बाजार समितीच्या संदर्भात न्यायालयीन लढाई लढण्यासाठी उच्च न्यायालयात मुंबईला होतो, त्यामुळे आम्ही त्या वार्षिक सभेला हजर राहू शकलो नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अण्णासाहेबांचा आवाज दाबण्यात आला, म्हणून आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे.
सरकारला वेठीस धरलं आणि ती निवडणूक प्रक्रिया लांबवली आणि म्हणून आम्ही तो प्रश्न विचारल्यावर त्यांना ते कारण नसताना काही ना काहीतरी त्यांना ते चुकीचं वाटलं म्हणून म्हणा, किंबहुना आम्हाला बोलून द्यायचं नाही म्हणून म्हणा, विषयांतर करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी सभेमध्ये त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काही निर्णय घेतला. पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणं आणि समाजामध्ये सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या संस्थांची बदनामी करणं हे एका दृष्टीने फार मोठा गुन्हा असं मी समजतो. त्यांना जर सहकारातली विशेषतः माहिती नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी माहिती घ्यावी आणि माहिती घेऊनच मग बोललं पाहिजे. ते भाषा जी करतायत ही मी लोकप्रतिनिधी आहे, मी तालुक्याचा आमदार आहे, मला दिलीप मोहिते म्हणतात, ही जी काही धमकीवाजाची भाषा आहे ती भाषा इथून पुढं चालणार नाही. आम्ही आमचं उभं आयुष्य सहकारामध्ये घालवलं. ज्या काही संस्था आमच्या ताब्यात आहेत त्यांच्यामध्ये आम्ही त्या निदान ज्या जुन्या लोकांनी प्रस्थापित केल्या त्या निश्चित त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चालवण्याचं, त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने चालत असल्याचे दाखले मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. सगळे ऑडिट मेमो सहित त्या ठिकाणी कामकाजाचं कसं काम चालतं त्या सगळ्या कामकाजाच्या दृष्टीने तुम्हाला जर चुकीचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चित त्याची दखल घेऊ शकता. पण जर चुकीचं नसेल तर जो चुकीचं त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो त्यालाही त्या ठिकाणी जाब विचारला गेला पाहिजे, ही आमची त्याच्यामधली भावना आहे. त्यांनी तालुका खरेदी विक्री संघाचा विषय काढला आणि तालुका संग्रह खरेदी विक्री संघ हा एकोणीसशे सत्तेचाळीसची त्याची स्थापना आहे आणि त्यावेळेच्या असणाऱ्या लोकांनी तो संस्था दहा दहा रुपयाचे शेअर्स गोळा करून सर्वसामान्यांच्या भाग भांडवलावरती दहा हजार भाग भाग भांडवलावरती संस्था चालू झाली आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने लागणाऱ्या शेतीविषयक अवजारं असतील, शेतीविषयक साहित्य असेल, शेतीविषयक खतं व्यवसाय असेल, शेतीविषयक औषधाची विषय असेल, किंबहुना त्या संस्थेच्या पोट नियमाला अनुसरून कामकाज त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यामध्ये त्या संस्थेचा विक्री खरेदी विक्री हा मूळ व्यवसाय, त्याचबरोबर पोट नियमाला अनुसरून भा जागा भाड्याने घेणे, जागा भाड्याने देणे या सर्व गोष्टी त्या त्या ठिकाणी चालतात आणि त्या कायदेशीररित्या कायद्याच्या सगळ्या चाकोरीत ध धरून त्या ठिकाणी चालू आहेत असा आम्ही या ठिकाणी दावा करतो. त्यांना त्याच्यामध्ये आज तागायत का दिसलं नाही? दुसरी गोष्ट, मी त्यांना त्याच सभेमध्ये छेडलं की तुम्ही ज्या संघ सहकारी संघाविषयी बोलता त्याच्यावरती तुमचे सहकारी त्या ठिकाणी आज गेले पाच वर्ष त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करतायत आणि ते चेअरमन म्हणून नुसतं काम करत नाहीत, तर त्या संस्थेची असणारी निवडणुकीचा काळ हा लक्षात जर घेतला तर सतरा ते बावीस असा त्या निवडणुकीचा काळ होता. त्याच्यामध्ये नंतर बावीसच्या नंतर आजपर्यंत चोवीसपर्यंत त्याला त्या निवडणुका झाल्या नाही. त्या निवडणुका न झाल्याची कारणं जी आहेत ती त्या ठिकाणी महत्त्वाची आहेत. दुष्काळ असेल, ज्या अति पावसाळा असेल किंवा निवडणुका ज्या काही राज्यातल्या आल्या त्या निवडणुकाच्या अनुषंगानं प्रत्येक वेळी मुदतवाढ त्या ठिकाणी मिळत गेली आणि त्या मुदतवाढीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा इलेक्शन घ्यावं असं शासनाने सांगितलं त्या त्यावेळी आपण मतदार याद्या सहित त्या ठिकाणी देण्याचं, त्याचबरोबर त्या मतदानासाठी लागणारा संस्थेचा खर्च तो सुद्धा संस्थेनी त्या ठिकाणी त्या वरिष्ठ न्याय शा शासनाच्या यंत्रणेकडे सुपूर्द करणं, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या असताना त्या ठिकाणी निवडणूक झाली नाही. तो काही आमचा संस्थेचा दोष नाही आणि त्या काळामध्ये सुद्धा ते सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांना जर त्या ठिकाणी तक्रार करायची होती किंबहुना काही त्याच्यावर संशय येत होता तर त्यांनी अगोदरच त्या ठिकाणी निर्णय घ्यायला पाहिजे होता, परंतु तसं न करता आमदारांच्या प्रेशर टॅक्टिसमुळं त्यांनी त्यांच्या स्वतंत्र असणाऱ्या जवळच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी राजीनामे द्यायला लावले. राजीनामे देण्याचं कारणसुद्धा मी या ठिकाणी असं नमूद करतो की संस्थेचा कुठल्याही प्रकारे प्रशासक नेमता येत नाही असं पाहिल्यानंतर अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने स्वतःच्या अधिकारात नेमण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्या ठिकाणी प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्या ठिकाणी स्वतंत्र चौकशी करून अधिकारी नेमून सुद्धा संस्थेची चौकशी केली, त्याच्यातही त्यांना काही सापडलं नाही. मग काहीच करता येत नाही तर संस्थेच्यावर प्रशासक कसा आणायचा, तर त्याचं त्या ठिकाणी असणारं संचालक मंडळाचं अल्पसंख्य संख्या कमी करणं, अल्पमतात आणणं आणि मग त्या ठिकाणी प्रशासक बसवणं, अशी दुष्ट प्रवृत्तीची प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. स्वतःच्या सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज त्या ठिकाणी आम्ही न्यायालयीन बाबीमध्ये प्रक्रियेमध्ये गेलेलो आहोत. आम्हाला तो न्याय त्या ठिकाणी निश्चित मिळेल अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे. त्या संस्थेच्या प्रती इतकं वाईट बोललं गेलं की त्या ठिकाणी संस्थेवर काम करणारे जे सेवक आहेत त्यांच्याप्रती भूमिका त्यांनी जी मांडली, त्यांना जर त्याचा अभ्यासच नाही, माझ्यासारखा माणूस असं त्या ठिकाणी म्हणेल की सेवकांचे नियम काय आहेत, सेवक कसे नेमले जातात, त्याला काही शासनाचा पगार आहे का, आणि त्या शासनाचा पगार मिळावा म्हणून तुम्ही जर लोकप्रतिनिधी आहात तर तुम्ही त्याच्यासाठी काही वेगळा प्रयत्न केला का, तुम्ही तुमच्या लोकांसाठी तरी त्या ठिकाणी प्रयत्न केला का? तसं न करता संस्थेच्या असणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून त्यांना उद्या रिटायरमेंट झाल्यानंतर नाही ग्रॅज्युटी, नाही बाकीच्या काही सवलती, नाही काय त्या ठिकाणी पेन्शन, त्या ठिकाणी असणाऱ्या ह्या संस्थेच्याच उत्पन्नातून त्यांचे पगार त्या ठिकाणी केले जातात. त्यामुळे त्याला त्या संस्थेला त्या नोकरीवर असणाऱ्याची अट सुद्धा त्या ठिकाणी नाही. ही जर माहिती आपल्याला जर नसेल तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून म्हणायच्या लायकीचे सुद्धा नाही, असा माझा त्या ठिकाणी ठाम त्यांना या ठिकाणी माझं म्हणणं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे संस्थेवर आजपर्यंत तुम्ही म्हणता आम्हाला कधी बोलवलं नाही, अहो तुम्ही साधे त्या संस्थेचे सभासद कोण असतं हे सुद्धा जर तुम्ही माहिती घेतली नसेल, तुम्ही त्या संस्थेचे मोहितवाडी सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून कधी त्याच्यात प्रतिनिधी म्हणून आलात का? तुम्ही त्याच्यामध्ये येऊन तुमचे म्हणणं कधी आम्ही जसं भर सभेमध्ये येऊन काही प्रश्न विचारले तसे तुम्हाला विचारायचे असते तर तुम्हाला कोणी अडवलंय, पण तुम्ही तो सुद्धा प्रयत्न केला नाही. तुम्ही बाकी फक्त दोष ठेवायचं काम केलं. त्या ठिकाणी सेव संचालक मंडळाने जे निर्णय घेतले त्याच्या माध्यमातून आज तागायत त्या ठिकाणी जे काम केलं जातं, सेवकांच्या पगारावरती सुद्धा ते उत्पन्नाच्या दृष्टीने कसे पगार वाढवायचे हे सुद्धा सगळ्यांच्या विचाराने केलं जातं. ते करून सुद्धा त्या ठिकाणी त्याला सुद्धा मान्यता ही वार्षिक साधारण सभेमध्ये सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून सभासदांच्याही मध्ये ठेवून त्याला मान्यता घेऊन तो कारभार केलेला आहे. त्याचबरोबर नाशिक हायवे सारख्या ठिकाणी आज तीन पावणे तीन एकरची जागा त्या ठिकाणी असून ती इमारत त्या ठिकाणी जी उभी आहे ते सांभाळले, गोडाऊन आहे, खा हे चालू आहे, सगळं काम एवढं पद्धतशीर चालू आहे. त्याच्यामध्ये तुमचा जर कणभर सुद्धा त्याचा सहभाग नाही, तुम्ही त्याच्यामध्ये काही केलं नाही. आणि उत्पन्नाच्या दृष्टीने जर तुम्ही म्हणत असाल, जसं भाडे तत्वावर देऊन भाडं मिळवायचं अशा पद्धतीच्या जुन्या लोकांनी संचालकांनी त्यामध्ये भूमिका घेतल्या, त्याच्यामध्ये संस्थेच्या जागा आहे त्या ठिकाणी इमारती बांधल्या, त्या ठिकाणी त्या आज भाड्याने देऊन त्याचंसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सर्व कागदपत्र मी मुद्दाम दोन दिवस त्याच्यामध्ये घालवलेत. माझे सगळ्या संस्थांची ऑडिट दोन हजार चोवीसपर्यंत आज झालेली आहेत. अत्यंत सक्षम पद्धतीने ऑडिट झालेले आहे. ऑडिटमध्ये कुठल्याही प्रकारचे दोष नाहीत. आणि असं असताना तुम्ही त्या संस्थांवर नाहक बदनामकारक शब्द वापरलेले आहेत, त्याला सुद्धा तुम्हाला आज ना उद्या सामोरं जावं लागेल. आम्ही सुद्धा या ठिकाणी काही आमचे केस कशाने पांढरे झालेत वेगळ्या यांनी असं काही नाही, आमचे सुद्धा वयामानाने आज सुद्धा त्यांनी असं समजू नये, त्यांना ज्या भूमिकेत ते आज आहेत त्यांनी दोन हजार चार लक्षात ठेवावं. त्या ज्या त्यावेळची परिस्थिती, जेव्हा तुम्हाला ह्या पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाली त्यावेळेला तुमच्याबरोबर कोण होतं? अहो, नारायण आप्पा पवारांसारखा माणूस त्या ठिकाणी जर आपल्या खेड राजगुरुनगरमध्ये आमच्यासारख्यांनी यांना सातकर गटांनी जर साथ दिली नसती तर नारायण पवारांनी यांची कधीच तंदुरी करून खाल्ली असती, असा माझा स्वतःचा दावा आहे. आणि त्यामुळं मग आमचं म्हणणं आहे, आमची जी तळतळ आहे, आम्ही तुम्हाला संधी दिली, तुम्ही आमच्यावर काय उपकार केले? तुम्ही त्या दिवशी त्या भाषणात उपकाराची भाषा केली, मला सभापती त्यांनी नाही केलं हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. मला सभापती करताना त्यांच्या मनात सुद्धा इच्छा नव्हती, त्यांना रमेश राळ्यांना सभापती करायचं होतं, पण माझ्या एका जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये मला अजितदादांच्या पर्यंत जावं लागलं. मला त्या भूमिका त्या ठिकाणी यांनीच करायला लावल्या, मी त्यांच्यापर्यंत जाव गेलो तेव्हा त्या बाकीच्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या आणि अजितदादांच्या पुढे ठरलं मला सभापती करायचं. बॉल यांच्या चेंडू यांच्या हातात दिला, यांनी तो कसा टाकायचा यांच्या हातात होता. त्यांना रमेश राळ्याला करायचं असतं तर त्यांना तेही करता आलं असतं, पण त्यांना नाईलाज तो माझ्यासारख्याला करावं लागलं. आणि मला केल्यानंतर मी माझ्या कार्यकालात ते म्हणले तुम्ही काय दिवे लावले. अहो मी काय दिवे लावले हे तुम्हीच तुमच्या तोंडाने तुमच्या जवळच्या सहकाऱ्यांना सांगितलं की त्याच्या इतका सक्षम, त्याच्या इतका पारदर्शी, त्याच्या इतकं माहिती असलेला माणूस सभापती म्हणून त्यांनी केलेलं काम उल्लेखनीय असं तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगितलंय. मग हे चुकीचं आहे का काय आहे ते आम्हाला दिवे लावले म्हणता, आमच्याकडनं कुठली चूक झाली ती निदर्शनास आणून द्यावा द्यायला द्या, मग आम्ही त्या ठिकाणी राजकारणात सुद्धा राहायचं नाही हे सुद्धा आम्ही ठरवू शकतो. पण तुम्ही काल जे बोलले की मी गेल्या वर्षी मला गेल्या पंचवार्षिकला म्हणले की माझी शेवटची वेळ आहे, अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्हाला जर ती शेवटची वेळ आहे तर तुम्ही कालच्या कुरळीच्या भाषणात सांगता समाजाच्या याची इच्छा आहे की त्यांना मंत्री करायचंय. अहो तुम्ही समाजाच्यासाठी मंत्री व्हायचं तर उद्या महायुतीचं सरकार पहिलं आलं पाहिजे आणि तर तुम्ही मंत्रीची स्वप्न पहा. तुम्हाला आत्ताच तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून तुम्ही अशा पद्धतीने वेगळे स्टेटमेंट करता. आणि ती स्टेटमेंट करताना तुम्ही दुसऱ्याकडं म्हणले त्यावेळेला की तुमच्याकडं एक बोट आणि माझ्याकडे चार बोट आहे असं समजता. अहो तुमच्याकडं ते पण तेच आहे. तुम्ही काचेच्या घरात राहून दुसऱ्यावर दगड मारायचं काम करता, ते आता थांबवा. तुमच्या तुमचं काल काल परवा परवा सुद्धा एम I D C जाती म्हणल्यावर कालचा नवीन एखादा होतकरू नवीन चेहरा जेव्हा समाजात येतो त्याच्यावर सुद्धा तुम्ही आगपाखड केली, त्याच्या असणाऱ्या नातेवाईकावर तशीच आगपाखड केली. अहो तुम्हाला समाजामध्ये हा अधिकार दिला कोणी? तुमची ही जी मस्ती आहे, तुम्ही दोन हजार चारला काय होते आणि आज तुम्ही दोन हजार चोवीसला काय आहे? तुम्ही आता म्हणताय मी एक पैसा खाल्ला नाही. अहो तुमची सगळी जर प प्रकरणं काढली, तुम्ही टक्केवारीच हे चालवता, तुमचे लाभार्थी तुमच्याजवळ आजपर्यंत असे उड्या बाजूबाजूला फिरतायत आणि त्या लाभार्थींच्या जीवावर सभागृहामध्ये माझ्या मागे एक सुद्धा माणूस नव्हता. मी एकटा तिथं आलो, पण एकाची सुद्धा हिंमत झाली नाही मला थांबवण्याचं. माझे सहकारी मला म्हणले तुम्ही एकटे कशाला गेले, आम्हाला का नाही सांगितलं, पण ती वेळच तशी नव्हती. मला असं सांगितलं गेलं आजची सभा आहे, मला ते तोंड सुद्धा पाहायला जायची इच्छा नव्हती, पण मी का गेलो, संस्थेच्या हितासाठी, संस्थेच्या झालेल्या चुकीच्या निर्णयावरती प्रकाश टाकण्यासाठी. आपण सभासद म्हणून आपला हक्क त्या ठिकाणी मांडला पाहिजे, तेवढ्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि ती भूमिका त्या ठिकाणी मांडली. मी त्यांच्या कुठल्याही कामकाजावर वेडवाकडं बोललो नाही, त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांवर वेडवाकडं बोललो नाही, तरीसुद्धा माझ्या या वैयक्तिक आणि मी काम करत असलेल्या संस्थांवर ते अशा पद्धतीने बोललेत आणि असं म्हणलेत, मला दिलीप मोहिते म्हणतात, मी पण म्हणतो मला हिरामन सातकर म्हणतात, तुम्ही पाटील असाल मी पण पाटीलच आहे, पण मी तुमच्यासारखा गद्दार पाटील नाही. अहो तुम्ही शरद पवार साहेबांना सोडलं आणि स्वतःच्या स्वार्थाकरता दुसरीकडे गेले, नुसते दुसरीकडे गेले नाही तर आज सांगताय मी ही कामं केली ती कामं केली, कुणाच्या पैशातून केली? आमच्या सर्वसामान्य स-, मतदार बंधू भगिनींचा कराचा पैसा हा शासनाकडे जातो आणि तो पैसा आणण्याचं काम तुम्ही केवळ अजितदादांच्या जवळचे म्हणून काही जरी स्वतःचा वेटो वापरला असं जरी म्हटलं, पण ते पैसे आणून सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने लाभार्थींना दिले आणि स्वतः कशी आपली घरं भरली हे सांगायला अजूनही आम्हाला अजून वेळ आहे. मी मागच्या वेळेला सांगितलं होतं, आपल्याला आठवत असेल पत्रकार पत्रकार बंधूंनो, की ज्या वेळेला त्यांनी माझी तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली त्यावेळेला ते म्हणले यांच्या मागं कोण आहे, नक्की माझ्या मागं कोण नव्हतं, ती परिस्थिती तशी नव्हती, पण मी आज हक्काने सांगू शकतो ती परिस्थिती आम्ही निर्माण केली. माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी, माझे घटक पक्षाचे सगळे सहकारी हे माझ्याबरोबर आले आणि त्याच्यातून तुम्हाला लोकसभेचं चित्र त्यावेळेला दिसलं असेल. हाच खेड तालुका अनेकांना डोक्यावर घेणारा तालुका, तो अनेकांना पायाखाली सुद्धा कसा घेतो हे खेड तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. आणि हे सातकर गटालाच फक्त या ठिकाणी सांगण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे असं मी समजतो. आम्ही अजूनपर्यंत कधीही कुणाच्या शेपटावर पाय दिला नाही, तुम्ही आमच्या शेपटावर पाय दिलाय. आम्ही ते तुम्ही म्हणले मला आम्ही आणलं, तुम्ही सुरुवात केली मी शेवट करतो. आम्ही उलट म्हणतो की तुम्ही आता सुरुवात केली, आम्ही त्याचा शेवट करणार. तो कसा करणार तो आता उद्याच्या याच्यामध्ये तुमची तुम्ही आता जात्यात आले, तुम्ही कालपर्यंत बाहेर होते, जात्यात आल्यावर काय होतं ते आता तुम्हाला कळालं असेल. आणि उद्याच्या भविष्य काळात ठीक आहे, आमचे हे सगळे सहकारी एक मुखाने एक विचाराने आम्ही एक संघ राहू. तुम्हाला तर या वेळेला नक्की सुट्टी नाही एवढं नक्की सांगतो. आणि या दृष्टीनं मला तुम्हाला अजून काही जर विचारायचं, वेळ निश्चित कमी आहे, अनेक वेळेला आपण परत परत पुन्हा पुन्हा येऊ, त्या त्या वेळेला त्या त्या विषयावर नक्की मी बोलेल. परंतु मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, आमच्या ताब्यात असलेल्या सगळ्या संस्था, मग त्यांची असणारी इमारती असतील, त्यांची स्थावर असतील, सगळी जिथल्या तिथं आहेत.
कारण ज्या ज्या बँकांमध्ये खाती आहेत त्या त्या ठिकाणी आमच्या ठेवी बिवी सगळे चित्र तुम्हाला जेव्हा जेव्हा कागद पाहिजे ते माझ्याकडे कागद आहेत, ते मी कागद केव्हाही द्यायला तयार आहे. पण त्यांनी जे काय पद्धतीने वल्गना केल्यात, मग तुम्ही तुमच्या संस्था किती स्वतः काढल्या ते दाखवा, तुम्ही चालवताना ज्या खाजगी संस्था चालवता त्या कशा चालवता ते दाखवा, तुमच्या याच्यावर असणारे ट्रस्टी कसे आहेत ते दाखवा, आणि ते ट्रस्टी कशा पद्धतीने बाहेर ॲडमिशनला कसे पैसे घेतात, लॉ कॉलेजला विद्यार्थ्याच्या ॲडमिशनला किती पैसे घेतात याचाही हिशोब काढा. मग तुम्ही नेमकं काय करता, खरं समाजाचं हित तुम्ही करता का? मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहो, काय भाषा वापरता तुम्ही? आज तुमची तालुक्यामध्ये जमिनी किती आहेत, किती कुटुंबाच्या ज-, याच्याकडे जमिनी आहेत, याचा जर सर्वे केला तर तुम्हाला आता सांगतो, त्याच्याही पलीकडे आता मला दुसरं एक सांगायचं आहे. कालची जी लोकसभा झाली, अहो तुमची आढळराव दादांच्या बरोबर कधीच जमत नव्हतं. तुम्ही जे वल्गना केल्या, स्वतः भाषण केलं की मी कुठल्याच पद्धतीने हे करणार नाही, सहकार्य करणार नाही, मग असं एका रात्रीत काय झालं की तुम्ही लगेच मूव बदलली? याचा अर्थ तुम्ही काही ना काहीतरी त्याच्यामध्ये हातात घेतलं. आढळराव दादांचं तुम्ही काही ना काहीतरी घेतल्याशिवाय आढळरावांच्या जवळ गेले नाही. आणि मग आता नंतर इलेक्शन झाल्यानंतर तरी तुमचं सूत आहे का? हे सगळं आम्हाला समाजाला दिसतंय. आणि ते दिसत असताना आमच्यासारखा खामठोक कार्यकर्ता, मी असं म्हणणार नाही मी नेता नाही, आणि यांनी मला काय मदत केली, यांनी एक काडीची मला मदत केली नाही. सभापती केवळ अजितदादांच्यामुळं. आजही मी अजितदादांना मानतो, कारण ते आमच्याच पक्षाचे एक घटक पक्षाचे जरी नेते होते, काही कारणाने तुमचं त्यांचं वटच्या पातळीवर बिनसलं असेल, पण दादांच्या बाबतीत आम्ही पण कधी नाही, आम्ही पक्ष म्हणून आम्ही पक्षही सोडला नाही, नाही आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या व्यतिरिक्त आम्ही कधी कुठं जागा बदलली नाही. आणि मग तुम्ही बाकी इकडून तिकडं स्वार्था करता, तुम्ही पवार साहेबांच्या पुढं त्यांच्या सहीने आमदार झालेले, आता तुम्ही त्यांना सोडून गेले. ठीक आहे, कशासाठी गेले तर स्वतःची जे काही तुम्ही आता तुम्ही परवा मीटिंगमध्ये असंही म्हणाले काय तुम्ही कराल, मारून टाकाल. अहो आमची ती नीती आहे का? आम्ही कधीच कुणाला हात बी लावला नाही, स्पर्श पण केला नाही, पण तुमची सगळी बा प्रकरणं काढा. अहो तुम्ही दुसऱ्याचे खून पण केले, पचवायचंही काम केलं, दाबायचंही काम केलं, तुमच्यावरती असणाऱ्या केसेस उठवायचं काम पवार साहेब जर नसते तर तुम्ही नक्की जेलमध्ये असते, एवढंच मी या ठिकाणी ठामठोक सांगतो. आणि माझ्या नादी लागला तर मी तुम्हाला सोडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. अनेक प्रकरणं आहेत, त्या प्रकरणावरती प्रकाश टाकायची वेळ आली तर समोर बसा म्हणावं, त्याच्यावरती विचार करायची आणि बोलायची हिंमत हिरामन सातकरमध्ये आहे. अजून तर माझे लई मागे हितचिंतक आहेत, माझे नेते ज्येष्ठ मंडळी आहेत, ती जर आली ना तर पळता होईल थोडी होईल, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुढच्या याच्यामध्ये त्यांनी काय बोललं तरी लगेच मी तुमच्यासोबत तुमच्यासमोर असणार आहे एवढंच सांगतो आणि थांबतो. माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. अजूनही या ठिकाणी अतुल भाऊ पण येणार होते, त्यांची आजी सासू आजारी असल्यामुळे ते या ठिकाणी नाहीत. विजूभाऊ डोळस ते पण या ठिकाणी येणार होते. मी त्या सर्वांना बरोबर घेऊन उद्याच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये पुढे जाणार आहे. मला काय मिळवायचं हा भाग फार लांबचा आहे. मला जे मिळायचं ते माझ्या वडिलांच्या पुण्याईने मला सगळं मिळालेलं आहे आणि मला आता कशाचीही अपेक्षा नाही. तुम्हालाच बाकी पुन्हा पुन्हा आमदार व्हायची इच्छा आहे नव्हे तर मंत्री व्हायची इच्छा आहे. नक्की तुमचं मंत्रीपद तुम्हाला जर मिळणार असेल तर आमच्यासारख्याच्या शुभेच्छा आहेत, परंतु असं समजू नका महायुतीचं सरकार हे आल्यानंतरची स्वप्न तुम्ही पाहताय. या ठिकाणी तालुका हा नाबर नाहीये, तालुका हा निश्चित पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
राजीनामा त्यांचा स्वीकार हा हो, तुम्ही सभा सचिवानी कंडक्ट करा, तुम्ही अध्यक्ष म्हणून त्यांनी कशी काय?
काय तिथे तुम्ही प्रशासन बसवलं पाहिजे. तुम्ही ती सभा जी घेतली ती सभा तुम्ही घ्यायलाच नाही पाहिजे ऍक्च्युली.
आता आम्ही नेमकं उच्च न्यायालयात सगळे त्याच कामाच्या निमित्ताने होतो.
तुम्हाला अगदी सांगतो, अनावधानाने मी त्या ठिकाणी आलो.
आणि सगळ्यात एक झालेलं आहे, आपली निवडणूक दहा तारखेला त्या ठिकाणी कोर्टाने निश्चित केलेली आहे.
तुम्ही सगळे
त्याच्यामुळं पुढच्या आठ दिवसामध्ये ह्या तालुक्यातले राजकारण जे आहेत, ज्या पद्धतीने चालू आहेत, ज्या प्रकारे दमदाटीची भाषा ही लोकं करतात, त्यावेळेस इथली जनता, इथले सभासद निश्चितप्रमाणे ती जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ही निवडणूक येत्या दहा तारखेला निश्चितप्रमाणे होणार आहेत.
तुम्ही इथं
कोर्टाने त्यांनी ज्या ज्या मागणी केल्या होत्या मंत्र्यांवरती पण त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. हे एवढ्या चुकी झालं, अर्धा तास आर्ग्युमेंट झाली, त्याच्यावरती आर्ग्युमेंट होऊन एका झटक्यामध्ये कोर्टाने निर्णय दिला की हा जो निर्णय घेतला होता हा निर्णय एवढा चुकीचा निर्णय, आमची दिशाभूल का केली याचा प्रश्न कोर्टाने पहिला त्यांना सरकारला विचारला आहे. आणि सरकारी वकिलांनी त्यांना टाईम मागितला की ह्याच्यावरती आम्ही तुम्हाला कन्क्लुजन देतो, परंतु कोर्टाने हे कुणाचं ऐकून घेतलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळं कोर्टाने दहा तारीख ही निश्चित केलेली आहे. येणाऱ्या दहा तारखेला दूध का दूध पाणी का पाणी हे जरूर होणार आहे.
तुम्ही त्या दिवशी म्हणजे आपण
दहा दहा ऑक्टोबर उद्याची
हा
आता परवा
परवा दिवशी.
उद्याची परवाची
तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतरच म्हणजे
त्या त्याचबरोबर दुसरी दुसरी गुड न्यूज देतो. आत्ता मला पाचारणे सरांचा आपलं सुरू व्हायच्या आधी फोन आला. आमचं आज हिअरिंग होतं, याला आमचे दोन्हीही निर्णय आमच्यासारखे झाले कॉलेजचे. तिथे तिथं सुद्धा खाली पुन्हा फेटाळले, हायकोर्टातही आमच्यासारखा निकाल लागला आणि इथेही आता तो निकाल लागला.
आज
म्हणजे ते सुद्धा कृत्य यांनीच करायला लावलं आणि त्या काय कृत्याचं सुद्धा फलित आता असं आहे.
घटस्थापना आहे बरं का. सगळ्या सगळ्या पत्रकार बांधवांना सांगतो, आज घटस्थापना आहे. अण्णा काल मला म्हणले होते पत्रकार परिषद घेऊ. मी अण्णांना म्हणलं अण्णा आमोशा आहे
काल आमोशा होती.
माझं झालं
आणि आम्ही काही आमच्या काही बरीचशी मंडळी मुंबईला होतो पक्षाच्या कामानिमित्त. अण्णांना म्हणलं आपण घटस्थापनेच्या दिवशी, कारण आपण कनेरसरच्या यमाईच्या आपल्या तालुक्यामध्ये स्थान आहे, तर घटस्थापनेच्या दिवशी आपण हा चांगला विजयाचा घट भरू. आणि सुदैवाने तुम्ही सगळे इथं असतानाच मला फोन आला, मला ते राहवलं नाही. मी सुधीर शेटला म्हणलं यस डन, हा म्हणजे हायकोर्टमधनं लगेच फोन आला की दहा तारखेला निवडणूक ती लागलेली आहे, मरण लांबवता येतं, मृत्यू अढळ शाश्वत सत्य
लगेच
आता त्या त्या दिवशी हो
आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये दुसरा काही तुम्ही पळावाटा काढणं, हे काढणं, आडनाव बदलून निवडणूक लढले सभापती लिंबोरे पाटील आहेत, त्यांनी अ लावला. आता स्वतः दिलेल्या राजीनाम्याला सुद्धा म्हणले ही माझी सही नाही. राजकारण तुम्ही मी मेली गेली वीस वर्ष आलं माझ्यासारखा कार्यकर्ता राजकारणात, सगळी मंडळी राजकारणात दोन दोन पिढ्या राजकारणात गेलेल्या आहेत, पण कुठंतरी नीतिमत्ता, कुठंतरी प्रामाणिकपणाचं अधिष्ठान हे राजकारणाला समाजकारणाला असलं पाहिजे. राजकारणाला कोणत्या थरावरती जाऊन राजकारण करायचं? अण्णांच्या बाबतीत जे झालं ते काय तालुक्यात नवीन नाहीये कुणाला. जो कोणता तालुक्यातला एखादा कार्यकर्ता विद्यमान आमदारांच्या दिलीप मोहितेंच्या विरोधात एखादी भूमिका घेईल त्याच्यावरती इतक्या खालच्या स्तराला जाऊन टीका करायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही राजू शेठ जवळेकरांचं मागच्या दोन वर्षातलं उदाहरण पाहिलं असेल की मी कोणाला घेऊन येणार, एक पत्रकार परिषद घेऊन सगळं उघडं पाडणार, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार. त्याच्यानंतर भगवान शेठ पोखरकरांच्या बाबतीत कोणता तो कायदा, काहीतरी कायदा, हा नावही नाही सांगता येत आमच्या सारख्याला, त्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार. त्याच राजू जवळेकरांच्या घरी तुम्ही चहा प्यायला, त्याच भगवान शेठ मा बाबा पोखरकरांच्या मांडीला मांडी लावून बसले. राजकारणामध्ये एखादा विरोधात गेला की त्याला इतकं टार्गेट करायचं, परंतु इतरांच्या बाबतीत तुम्ही केलं ते आमच्यासारखा समजू शकतो. परंतु ज्या आप्पासाहेब सातकरांच्या आशीर्वादानं पुण्याईनं दोन हजार चारला आपला राजकीय जन्म झाला, त्या आप्पासाहेब सातकरांच्या वारसांवरती जरी आज अण्णा इथं सातकर गटाचे आहेत, मी पवार गटाचा आहे, अण्णांचा आणि आमचाही रमेश पवारला सभापती करताना संघर्ष झाला, परंतु आम्ही खाजगीतही बोलताना सांगतो की बाकीच्या व्यक्तींचं सोडून द्या, परंतु हिरामन अण्णा सातकर हा माणूस त्याच्या तत्वांशी प्रामाणिक आहे आणि अशा माणसावरती तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन संस्था नुकसानीत आणायच्या. मार्केट कमिटीचं आता काय खेळखंडोबा केलाय, पंचायत समितीला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय परिस्थिती झाली, ती आपली कॉलेज खेडचं त्याच्या अध्यक्षपदाच्या बाबतीतही तेच. एकही संस्था एकही संस्था तुम्ही तशी सोडत नाही. मग नक्की करायचंय काय? बाजूचा आंबेगाव तालुका आहे, तिथंही खासदार पंधरा वर्ष शिवाजी आढळराव पाटील आणि वळसे पाटील दोन मोठे मातब्बर नेते होते, पण त्यांच्याकडे कधी तिथं कारखान्यामध्ये त्यांचा वाद झाला, बाजार समितीमध्ये वाद झाला. राजकारण हे तत्वांचं असेल तर संस्था टिकतील आणि संस्था टिकल्या तरच तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल, शेतकऱ्यांना न्याय मिळेल, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल. परंतु संस्थाच मोडीत काढायच्या, संस्था अडचणीत आणायच्या आणि त्या संस्था अडचणीत आणून करतो मी आहे ना, मी मला दिलीप मोहिते म्हणतात मी असं करील, मी आमदार आहे, तो मी हा भल्या भल्यांना चुकलेला नाही, तो मी फार अडचणीचा आहे हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. का आज कुरळीत बनले की मला निवडणूक लढायची नव्हती, परंतु मला मंत्रिपदाची शब हे मी आज तुम्हाला सांगतो की हे सगळे म्हणतात महायुतीचं सरकार येणार नाही, अरे तुम्ही निवडूनच येणार नाही तर मंत्री कसले?
मन जाणार.
की महायुतीचं महाविकास आघाडी सरकार यायला मी एवढा मोठा नेता नाही की राज्यात काय होईल, परंतु ह्या तालुक्यातल्या जनतेचा आम्हाला चांगला कानूस आहे. तुम्हीच निवडून येणार नाही, तुम्ही पन्नास एक हजाराचा फरकाने पडणार आहे, तर तुम्ही मंत्री कसे काय होणार?
त्यामुळं तालुक्यातल्या संस्था टिकल्या पाहिजेत. तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना जो जो कोणत्या संस्थेवर काम करत असेल त्याला तिथं त्याच्या स्वायत्त काम करून दिलं पाहिजे. तुमचा सभापती त्याला काम करतो ना बाजार समितीमध्ये मोकळ्यापणाने, आणि ते मोकळेपणाने काम करून नाही दिलं म्हणून तुम्ही परवा दिवशी पाहिलं असेल की दहा संचालक एक बाजूला आलेले आहेत. वर्षभरात तुमच्या कामकाजाला कंटाळली लोक, तीन संचालक आमच्या बरोबर आले का? एकाधिकारशाही, हुकुमशाही याला कंटाळल्यामुळं तुमच्या बरोबर असलेली लोक आमच्या बरोबर आली. याला काही कारण आहेत ना. त्यांना जर स्वायत्तपणे काम करून दिलं असतं तर त्यांनी तिथं गुन्हेगोविंदांनी काम केलं असतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला तुम्हाला सांगायचंय की आठ दिवसापूर्वी एक सोशल मीडियावर गाणं फिरत होतं, बाप तो बाप रहेगा, आणि एक काय ते मगाशी मी सांगितलं ते मी एकटा बास. तुम्ही एकटे जरी असले तरी ही सगळी एकजीव आहेत. एकजीवपणेच तुमच्या विरुद्ध आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार आहेत आणि तुमचा बंदोबस्त करणार आहे.
वास्तविक खेड तालुक्याच्या आमदारांनी या तालुक्याच्या जी सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी मिटिंगला सर्वसाधारण सभेला होते, त्यामध्ये एक जबाबदार व्यक्तिमत्व माजी आमदार साहेबराव सातकर यांचे चिरंजीव आपल्या खेड तालुका शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हिरामन सातकर यांना जे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी दम दिला, दमच म्हणेल, कारण त्यांना माहिती आहे आता की दम दिल्याशिवाय तर लोक गप्प बसणार नाही. परंतु तालुक्यातली जनतेने त्यांना ठरवले, तुम्ही जेवढा दम द्याल तेवढे आम्हीसुद्धा सगळे मंडळी सक्षम आहोत. तुम्ही एकेकाला गाठून जर दम देत असेल तर आम्हीसुद्धा एक एक जण समोर यायला तयार आहे. तुमच्यात किती ताकद आहे ते इतर येणाऱ्या काळात आम्ही दाखवू. परंतु त्या सभेमध्ये ज्या कर्मचारी वर्ग, जो व्यापारी वर्ग ज्यांच्या जीवावर आपली मार्केट कमिटी चालते त्यांनासुद्धा तुम्ही दम दिले. कर्मचाऱ्यांना सांगितले उद्या ऑर्डर काढा, पोट भाडे करू काढा, हे काढा. जे मंडळी त्यांना आता थोडक्यात दहशत तयार करते ती की माझी निवडणूक पुढं आलेली आहे, तुम्हाला जर समजा राहायचं असेल तर माझ्या घरी या, आणि त्यावेळेस त्याच्यामुळे दहशत करायचं काम चाललंय. परंतु व्यापारी वर्गसुद्धा एवढा स्ट्रॉंग आहे की तो त्या दिलीप मोहिते यांच्या भिकेला हाक घालणारा नाही आहे. ते सुद्धा त्यांना येत येणाऱ्या काळात जागा दाखवतील, कर्मचारीसुद्धा जागा दाखवतील, कारण त्यांचे दिवस आता भरत आलेले आहेत. म्हणून ते रागवायतागी आहे ना. आता एवढ्या ज्या माणसाच्या साहेबराव सातकरच्या जीवावर आमदार झाले त्याच साहेबराव सातकरचा गट आणि तालुक्यातील जनता, व्यापारी, सर्व शेतकरी या माणसाला येत्या विधानसभेमध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही.